आज आपण सर्व लोक या ठिकाणी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्याकरता आलो हो। आहोत आणि आपल्याला सर्वांना याची कल्पना आहे की आज आपला देश अत्यंत वेगाने प्रगती करतो आहे जगातली पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आज भारत झालाय जगातली तिसरी मोठी अर्थव्यवस्था होतोय सर्व श्रेय जर असेल तर ते श्रेय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलं त्या संविधानाचं हे श्रेय आहे मी तर असं म्हणेन की जगाच्या पाठीवर सर्वात सुंदर आणि सर्वात उत्तम संविधान जर कुठलं असेल तर ते भारताचं संविधान आहे कारण हे संविधान सामान्य माणसाच्या जीवनामध्ये सामाजिक आर्थिक परिवर्तन घडवण्याचं मूलमंत्र घेऊन त्या ठिकाणी तयार करण्यात आलंय आणि म्हणूनच आज कुठलीही समस्या देशापुढे असली तरी त्या समस्येचं निदान त्याचा उपाय हा भारताच्या संविधानामध्ये आपल्याला पाहायला मिळतो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे द्रष्टे होते त्यांचा जवळजवळ सगळ्या विषयात प्रचंड अशा प्रकारचा अभ्यास होता व्यासंग होता आणि ती दृष्टी ही संविधानामध्ये आलेली आपल्याला पाहायला मिळते आणि खऱ्या अर्थानं भगवान गौतम बुद्धांनी धम्माच्या माध्यमातन जो समतेचा बंधुतेचा एक संदेश दिला तो संदेश देखील आपल्या संविधानाच्या माध्यमातून आपण अंगीकारला हे आपल्याला पाहायला मिळतं आज खरं म्हणजे मी डॉक्टर नरेंद्र जाधव यांचे मनापासून अभिनंदन करीन आणि आभार मानेन की त्यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचं पुस्तक या ठिकाणी लिहिलं मी बसल्या बसल्या ते पुस्तक चाळत होतो एक प्रकारे बाबासाहेबांच्या जीवनाचा इतिहास आणि भारतीय संविधानाचा इतिहास आणि कशा प्रकारे बाबासाहेबांच्या विचाराने हे संविधान तयार होत गेलं याचा अतिशय सुंदर आलेख हा डॉक्टर नरेंद्र जाधवांनी या ठिकाणी मांडलेला आहे आणि खऱ्या अर्थानं हे जे आमचं प्रजासत्ताक आहे आमचं रिपब्लिक आहे याला एक प्रकारे दिशा देणारा महामानव म्हणून जे वर्णन आपण डॉक्टर केलेलं आहे ते अतिशय सार्थ अशा प्रकारचं वर्णन या ठिकाणी झालेलं आहे याबद्दल कोणाच्याही मनात शंका नाही या, या देशामध्ये कायदे मंत्री म्हणून मजूर मंत्री म्हणून पाडबंधारे मंत्री म्हणून वीज मंत्री म्हणून जो काही कार्यकाळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राहिला त्या प्रत्येक कार्यकाळात किंवा त्या छोट्याशा कार्यकाळामध्ये त्यांनी सगळ्या पायाभूत गोष्टींची मुहूर्तमेढ त्या काळामध्ये केली आणि केवळ संविधान नाही तर ते संविधान अंमलात आणण्याचं विजन हे देखील त्यांच्यामध्ये होतं हे त्यांच्या त्या कार्यकाळामध्ये आपल्याला पाहायला मिळतं आज देशाची अर्थनीती असेल देशाची सिंचन नीती असेल देशाची वीज नीती असेल याच्यात ज्या ज्या गोष्टी घडतायत त्या गोष्टी त्या काळामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी व्हिज्युअलाइज केल्या होत्या आणि त्या आपल्याला आज पाहायला मिळत आहेत खरं म्हणजे मला लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये त्या ठिकाणी जाण्याची संधी मिळाली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निमित्ताने आणि त्यावेळी मला अतिशय आनंद झाला की तिथले जे डीन आहेत ते डीन असं म्हणाले की ही वॉज अवर रेव्हियर्ड फेलो आणि आजही अनेक विषयांवर त्यांचं जे लिखाण आहे ते आम्ही प्रमाण मानतो मला असं वाटतं की यातनं त्यांचा द्रष्टेपणा किंवा एखाद्या विचाराची सखोल अशा प्रकारची जी काही त्यांचा अभ्यास होता माहिती होती ही आपल्याला पाहायला मिळते आताच ज्या प्रकारे माननीय साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी चैत्यभूमीवर इंदू मिलवर स्मारक आपण तयार करतो त्याला थोडा उशीर झालेला आहे पण अत्यंत वेगानं ते आपल्याला पूर्ण करायचं आहे पण त्यासोबत मला अतिशय आनंद आहे की कोयाप विद्यापीठामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल किंवा लंडन मधलं त्यांचं घर असेल या प्रत्येक स्मारकाशी किंवा दीक्षाभूमी तर माझ्या मतदारसंघातच येते या प्रत्येक आठवणीशी जुडण्याची एक संधी मला मिळाली आणि प्रत्येक वेळी जेव्हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाकडे मी डोकावून पाहतो त्यावेळी मी थक्क होतो की एक व्यक्ती आपल्या जीवनामध्ये इतक्या गोष्टी कसे करू शकतात मी तर असं म्हणेन की आपण अनेक वेळा म्हणतो ही व्यक्ती नाही ही संस्था आहे अशा प्रकारच्या हजारो संस्था एकत्रित केल्या तरी देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ज्ञान आणि त्यांचा व्यासंग पूर्ण होऊ शकत नाही म्हणूनच या महामानवाला अभिवादन करण्याकरता ज्यावेळी आपण सगळे या ठिकाणी येतो त्यावेळी त्यांनी जो मार्ग आपल्याला दाखवलेला आहे या देशाला एकच मार्ग महाशक्ती बनवू शकतो आणि तो मार्ग म्हणजे भारतीय संविधानाचा महामार्ग की ज्या महामार्गामुळे महा हा भारत देश जगातली महाशक्ती बनवू शकतो आणि म्हणून आपण सर्वांनी बाबासाहेबांना नमन करताना एकच सर्वांनी ठरवलं पाहिजे एकच संकल्प पा केला पाहिजे कि भारताच्या संविधाना अनुरूप आमचं आचरण असेल करता कुठल्याही धर्मग्रंथापेक्षा महत्वाचं हे भारताचं संविधान असेल आणि या संविधाना अनुरूपच आम्ही सर्व आमच्या जीवनामध्ये आचरण करू मला असं वाटतं या संकल्पानेच भारताला आपण महाशक्ती तयार करू शकू खऱ्या अर्थानं या महामानवाचे उपकार आपण शकत नाही त्यामुळे त्यांच्या उपकारात राहण्याकरताच आणि त्यांच्याकडनं प्रेरणा घेण्याकरताच आजच्या दिवशी आपण त्यांना अभिवादन करण्याकरता येतो मी या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करत असताना पुन्हा एकदा आमचा कृतसंकल्प जाहीर करतो की जे कार्य आम्ही करू ते संविधान अनुरूप करू आणि काम करत असताना समाजातला जो शेवटचा व्यक्ती आहे जो वंचित आहे त्या वंचिताचाच विचार हा पहिल्यांदा आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये असेल मी पुन्हा एकदा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मनापासनं अभिवादन करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय भीम जय जै महाराष्ट्र